नमस्कार, खानदेशी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्यापासून खमंग खुसखुशीत धपाटे कसे बनवायचे किंवा तुम्ही याला पराठे देखील म्हणू शकतात, तर हे पराठे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. हे पराठे करायला घेतले तर खूपच सोपे तर आहेच, पण खायला खूपच स्वादिष्ट आणि खूप पौष्टिक देखील आहेत. दुधी भोपळा न खाणारे देखील याला 2 ऐवजी 4 धपाटे नक्कीच खातील, इतके हे चविष्ट लागतात आणि खूप पौष्टिकही असतात. तर दही धपाटे म्हटले की प्रत्येकालाच हे खावेसे वाटणारे असे हे भोपळ्याचे दही धपाटे आज आपण बनवणार आहोत. तर त्याआधी व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा आणि खानदेशी रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आज आपण बनवूया दुधी भोपळ्याचे खमंग धपाटे. त्यासाठी आपण इथं 2 भोपळे घेतलेले आहेत. हे छान कोवळे आणि ताजे घ्यायचे आहेत. तर याला आपण आता धुवून घ्यायचे आहेत स्वच्छ पाण्याने. आता हे भोपळे मी धुवून घेतलेले आहेत. आता याला मी 3-4 भागांमध्ये असे कापून घेणार आहेत. हे बघा, असे लहान लहान याचे तुकडे करून घेत आहेत, म्हणजे आपल्याला हे किसताना अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीने मी हे कापून घेतलेले आहेत. या ठिकाणी एक किसणी घेतलेली आहे. आपण ज्या किसणीने खोबरं खिसतो ती खोबरं खिसण्याची किसणी घेतलेली आहे आणि त्यावर हे भोपळे अशा प्रकारे मी किसून घेत आहे. हे बघा, आणि छान असे याचा आपल्याला किस करून घ्यायचा आहे. तर संपूर्ण भोपळे आपल्याला याच प्रकारे खिसून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये अजिबात कुठेही जाड तुकडा पडता कामा नये. जर जाड तुकडे याचे पडले तर आपल्याला भोपळे बनवताना खूप अडचण येते, आपले पराठे हे फाटतात, तुटतात. त्यासाठी असा छान बारीक किस करून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण भोपळे असे या पद्धतीने मी किसून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. संपूर्ण भोपळे याच पद्धतीने मी किसून घेतलेले आहेत आणि किसणीला जो आतल्या बाजूने किस लागलेला आहे तो देखील काढून घ्यायचा आहे. तर आता एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक कापून घातलेला आहे. त्यानंतर इथं 2 इंच आल्याचे तुकडे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं घातलेला आहे आणि याची छान अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. तर हे बघा, याची छान अशी प्युरी करून घेतलेली आहे. आता त्याच भांड्यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे असे बारीक कापून घेतलेले आहेत आणि याची देखील आपल्याला छान पेस्ट करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा, कांद्याची देखील छान पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता एक मोठी परात घ्यायची, आपण ज्यामध्ये आपण नेहमी दररोज पोळ्या बनवतो ती मोठी परात घ्यायची. आता यामध्ये 1 वाटी बेसन पीठ आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि त्याच वाटीने आपण 7 ते 8 गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही इथं पीठ वापरायचं आहे. तर मला थोडेसे जास्त प्रमाणात करायचे आहेत आणि यामध्ये आपण संपूर्ण किसलेला भोपळा घालायचा आहे.
आता यामध्ये आपण वाटलेले वाटण टाकून घ्यायचे आहेत. टोमॅटोचं वाटण घातलेलं आहे आणि कांदा देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. संपूर्ण कांदा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये छान फ्रेश धुतलेली बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि 1 चमचा ओवा असा हातावर घेऊन क्रश करून याला टाकायचा आहे, म्हणजे छान असा फ्लेवर याच्यामध्ये येतो. आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. आता या ठिकाणी मी लाल तिखट घेत आहे, तर थोडेसे हे चविष्ट करायचे म्हटले तर लाल तिखट थोडंसं जास्त वापरायचं आहे. तर या ठिकाणी मी 4 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे आणि 2 चमचे धणेपूड घातलेली आहे. आता या ठिकाणी आपण पाव चमचा हळद घालणार आहोत आणि यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये भरपूर असे तीळ घालायचे आहे, तर अर्धी वाटी मी या ठिकाणी तीळ घातलेले आहे. आता यामध्ये भरपूर असं पाणी असतं भोपळ्यामध्ये, त्यासाठी आपल्याला पाणी वापरायचं नाही. या भोपळ्यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढं आपल्याला याला घट्ट असं भिजवून घ्यायचं आहे. पाणी जर टाकलं तर याचं प्रमाण हे चुकू शकतं, म्हणून याच्यामध्ये जेवढं मावेल तेवढंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर आवश्यक वाटलंच तर नंतर आपण पाणी घालणार आहोत, पण या ठिकाणी पाण्याची काही आवश्यकता पडलेली नाही. भोपळ्यामध्येच हे संपूर्ण पीठ मळून घेतलेलं आहे. छान पुन्हा 1 मिनिटभर हे पीठ असं मळून घ्यायचं आहे आणि वरतून थोडंसं तेल लावायचं आणि छान मऊसूत हे पीठ करायचं आहे. आता याला आपण 4 ते 5 मिनटं झाकण ठेवून मुरण्यासाठी ठेवणार आहोत. पीठ जितकं छान मुरलं तितके छान याचे पराठे होतात. आता या ठिकाणी 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आता याचे आपण पराठे बनवून घेणार आहोत. तर ज्या आकाराची आपण पोळी बनवतो त्याच आकाराचा उंडा आपल्याला घ्यायचा आहे. तुम्हाला किती लहान आवडते किंवा किती मोठी पोळी तुम्ही बनवतात त्या आकाराने याचं पीठ घ्यायचं आणि छान असे 2 भाग करायचे. जसे आपण 2 पदरी पोळी लाटतो त्याचप्रमाणे हे पराठे आपल्याला करायचे आहेत. तर असे 2 छान पेढ्याच्या आकाराचे गोळे बनवून घेतले. आता यावर पीठ टाकायचं आहे आणि पीठ टाकल्यानंतर याला मस्त तेल लावून घ्यायचं. हे बघा, आणि तेल लावल्यानंतर हे उंडे जे आहेत गोळे ते एकमेकावर असे ठेवून घ्यायचे. पुन्हा पीठ टाकायचं आणि याच्या संपूर्ण कडा अशा बंद करून तेल लावल्यानंतर याच्या पूर्ण कडा या मस्त अशा बंद करून घ्यायच्या आणि संपूर्ण उंडा हा छान गोल गरगरीत करायचा आणि खालून वरतून मस्त असं पीठ लावून याला लाटून घ्यायचं आहे. हे बघा, जसे आपण पोळी करतो त्याचप्रमाणे याचे मस्त असे पराठे किंवा तुम्ही धपाटे देखील म्हणू शकतात, तर असे छान गोल गरगरीत लाटून घ्यायचे. बघा, कुठेही हे फाटत नाहीत, तुटत नाहीत किंवा चिटकत तर अजिबात नाहीत. करायला घेतले तर खूपच सोपे आहेत आणि खायला खूप पौष्टिक आणि खमंग लागतात. हे बघा, मी किती बारीक लाटलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अगदी कडेने खूप बारीक असे पातळ लाटून घेतलेले आहेत. आता याला तव्यावर शेकून घ्यायचे आहेत.
तव्यावर हे धपाटे आपल्याला खमंग होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. उलटसुलट बाजूने याला दोघी बाजूंनी मस्त शेकून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण जशी पोळी शेकतो तशीच हे पण देखील आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. वरतून छान तेल सोडायचं आणि दोघी बाजूने हे पराठे खूप खमंग छान भाजून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती छान हे फुगलेले देखील आहेत. वरतून सुद्धा तेल लावायचं किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तूप देखील इथं वापरू शकतात किंवा बटर देखील वापरू शकतात, पण तेल जरी लावलं तरी खूप छान हे लागतात. आणि असे खमंग हे पराठे आता काढून घेऊयात. आणि संपूर्ण पिठाचे याच प्रकारचे असे खमंग पराठे बनवून घ्यायचे आहेत. आणि दहीसोबत किंवा चटणीसोबत तुम्हाला ज्याच्यासोबत आवडत असतील त्यासोबत हे पराठे खायचे आणि याचा आनंद घ्यायचा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि खानदेशी रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा सर्वप्रथम हे तुम्हाला दिसतील. आणि तुम्ही बघू शकता किती छान मऊ आणि खमंग असे पराठे बनवून तयार झालेले आहेत. किती जरी याला असे मोडले तरी देखील हे मऊच राहतात. प्रवासासाठी हा उत्तम पदार्थ आहे. तर दहीसोबत तर हे खूपच भन्नाट लागतात. ज्यांना दुधी भोपळा आवडत नसेल, जे नाक लावत असतील ते देखील हे दुधी भोपळ्याचे धपाटे एकच्या ऐवजी 2-3 नक्कीच खातील. तुम्ही देखील अशी ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, खाऊन बघा आणि कशी झाली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तयार आहेत आपले दुधी भोपळ्याचे खमंग खुशखुशीत पराठे. जर तुम्हाला दुधी भोपळा बनवण्याचे प्रमाण समजले नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.